नमस्ते, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण रोजचाच व्हिडिओ रोज आपल्या यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो. आज जरा आपल्याला व्हिडिओ टाकायला वेळ झाला आहे. रात्री आपण शूट केला नाही, ग्राउंड आपली स्वच्छता करायची चाललेली, त्यामुळं आपल्याला वेळ झाला. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही ग्राउंडला डेमोला येता, पोलीस भरतीला तुम्ही ज्या वेळेला ग्राउंडला जाता त्यावेळेला ग्राउंडला जाताना नेमकं काय करून जायचं, इंजेक्शन घेतलं पाहिजे का, डाएट केला पाहिजे का, रात्री पोटभर जेवलं पाहिजे का, असे A to Z या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय माहितीपूर्ण होणार आहे, याच्यातनं तुम्हाला पूर्ण माहिती भेटणार आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जर तुम्हाला असं वाटत असलं की हा अजून मुलांच्यापर्यंत पोहोचावा तर फेसबुकला, इन्स्टाला आणि ह्याला स्टोऱ्या ठेवा, या जेणेकरून हा व्हिडिओ बऱ्याच जणांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या पोरांचा फायदा होईल. तर मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता आपण जाऊया व्हिडिओकडे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की जी माणसं भरती करत नाहीत आणि ती तुम्हाला सल्ला देत असतात वेगवेगळं, आणि सल्ला देत त्यांचा सल्ला आपण बरोबर त्यावेळेला आपण त्यांचा सल्ला ऐकतो आणि बरोबर आपला तोटा होतो. तर बघा, कोणाचासुद्धा सल्ला घ्यायचा नाही आणि आपल्या डोक्याने हे करायचं. बघा, हे पटतंय का मी सांगतोय ते. ज्या वेळेला तुम्ही ग्राउंडला जाणार आहे त्यावेळेला आदल्या दिवशी आपण घरनं जेवण नेलेलं म्हणजे भाजी भाकरी अशा पद्धतीचं जेवण करा. बाहेरचं हॉटेलचं बिटेलचं काही घेऊ नका. आता जी मुलं डेमोला येणार आहेत त्यांनी काय करायचं, संध्याकाळचं जेवताना व्यवस्थित पोटभर जेवायचं. पोटभर म्हणजे आपलं सकाळी पोट साफ झालं पाहिजे अशा पद्धतीने जेवायचं. बघा काय होतं की ज्या वेळेला तुम्ही प्रवास करत असता, भरतीच्या ठिकाणी जाईत असता, त्या दिवशी आदल्या दिवशीच तिथं पोचा आणि आपल्याबरोबर नेलेलं जे जेवण आहे ते व्यवस्थित जेवा. बाहेरचं काय हॉटेलचं बिटेलचं खाऊ नका. ही झाली जेवणाची गोष्ट. हे जेवल्यामुळं काय होतं, आपल्या दुसऱ्या दिवशी बरोबर पोट साफ होतं. ज्या वेळेला आपण म्हणजे ग्राउंडला गेलो, आपलं पोट साफ झालं, ग्राउंडला गेलो, ग्राउंडला गेल्यानंतर समजा आपल्याला काही सांगता येत नाही ग्राउंड किती वाजता होईल काय होईल. डेमोला आलो, आपलं काही फिक्स असतं ह्या वेळेला डेमो संपतोय. तसं ग्राउंडला गेल्यानंतर आपल्याला कळत नाही की फिक्स ह्या टायमिंगला होईल. आज दिगर कुणाचा तरी यूट्यूबचा ह्याचा रिव्ह्यू घ्या, त्या ग्राउंडला किती वेळ लागतोय काय करतोय. आणि त्याच्याबरोबर जाताना आपण काय नाश्ता बिष्टा हे घेऊन जाणार नाही, तर सफरचंद किंवा जी लिंबूवर्गीय फळं असतात ती घ्या, म्हणजे संत्री मोसंबी असते ती जाताना घेऊन जावा, जेणेकरून तुमची जरी वेळ झाला तरी तुमची एनर्जी टिकू शकते. त्याच्याबरोबरच तुम्ही ORSची जी पावडर आहे, आपण रोज मी तुम्हाला सांगतो, माझ्या मते ORS हे ड्रग्सच आहे, ते घेऊ नका, नॅचरली तुमची बॉडी ठेवा. तरीसुद्धा ORSची पावडर घेऊन जावा त्यावेळेला, ते जेणेकरून तुमची जी एनर्जी आहे ती कवर होईल. त्याच्याबरोबरच तुम्ही कॅडबरी घेऊन जावा. ज्या वेळेला तुम्ही पळून येचीला त्यावेळेला तुमच्या घशात ठसका लागतो किंवा तुम्ही जास्त खोकत बसता. म्हणजे काय होतं, ज्या वेळेला तुम्ही पोलीस भरतीचं ग्राउंड पळत असता, पळताना काय होतं, तुम्ही एकदम सगळे एफर्ट्स लावून पळता आणि त्याच्यामुळे तुमचा घसा कोरडा होतो. घसा कोरडा झाला की बघा बरीच पोरं ठसाकत्यात, हे करतात. मग त्यांनी काय करायचं, कॅडबरीचा एक बाईट खाल्ला तरी घशात लाळ तयार होते आणि खोकला बिकला येत नाही आणि जी आपली एनर्जी आहे ती सुद्धा रिकवर होती. सकाळचं जर तुम्हाला कॉफी प्यायला जर जमली ग्राउंडच्या वेळेला नॉर्मल थोडी, म्हणजे बिना साखरेची पाण्यातच कॉफी जर प्यायला जमली तर एक नंबरच काम होईल, काय विषय येणार नाही. बघा हे झालं ग्राउंडला जाताना. बघा ज्या वेळेला तुम्ही प्रवास करत असता, ज्या वेळेला तुम्ही डेमो करत असता, आधी जर तुम्ही 2 दिवस 3 दिवस 4 दिवस प्रॅक्टिस बंद करता आणि ते प्रॅक्टिस बंद केल्यावर तुम्ही ज्या वेळेला ग्राउंडवर डायरेक्ट प्रॅक्टिस म्हणजे ज्या वेळेला ग्राउंडवर चालू करता पळायला, त्यावेळेला काय होतं, तुमचं सगळं प्रॅक्टिस बिक्टिस परफेक्ट असतं, पण तुमच्या मसल्स फुलत्यात त्यावेळेला आणि तुमचं पाय भरून येण्याचं, हात भरून येण्याचं आणि थकवा येण्याचं जास्त तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. ज्यावेळेला 1600 मीटर पळून आला तर तुमचा गोळ्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. मग त्यासाठी काय आयडिया करायची, एक मेडिकलमध्ये स्नोस बाम भेटतो. ते स्नोस बाम काय करायचा, स्नोस बांबानं हळूहळू पायाची मसाज करायची, म्हणजे पायाला, मांड्यासनी, गोळ्याला, हातासनी, म्हणजे हात घायला येतात ना या चेस्टच्या इथं, छातीचं म्हणजे काय शोल्डरला, या ह्याला थोडा थोडा बाम लावायचा. हा स्नोस बाम काय करतो, ज्यावेळेला तुमची बॉडी गरम होती त्यावेळेला ते गरम करायचं काम करतं. जे तुमचं पाय पळताय तुम्ही त्यावेळेला जे पाय लॉक होतात ते लॉक होत नाहीत. बघा ज्या वेळेला हे झालं 1600 मीटरच पहिला तुमचा इव्हेंट घेतात, 1600 मीटरला मग तुमचं पाय बी भरून येणार नाही, तुमचं टायमिंग चांगलं पडेल. दुसरी गोष्ट, 100 मीटरला पळणार आहे त्यावेळेला तुम्ही स्पाईक वापरा. आणि तुमच्याबरोबर ज्यावेळेला 1600 मीटर पळायचं आहे त्याच्या आधीगर काय करायचं, एक लिंबू घेऊन जायचं आणि लिंबू तोंडात टाकायचा. 1600 मीटरच्या आधीगर काय करायचं, लिंबू तोंडात टाकायचा आणि असा चावायचा लिंबू. लिंबू चावल्यानंतर आपला मेंदू बिंदू सगळा हे होतो आणि ते थुकून द्या. जर पहिल्यांदा हे आधीगर करून बघा, त्यानं तुम्हाला फायदा होतोय का. माझ्या तर पोरासनी मी तसं करायला लावायचो आर्मीच्या भरतीला. तुम्हाला जर म्हणजे बॉडी तुमची थंड असती ती तुम्हाला एक किक, एक प्रकारची किकच भेटती. लिंबू तोंडात टाकायचा आणि चावायचा आणि थुकून द्यायचं, ते लिंबू गिळायचं बिळायचं काय नाही. बघा जर असं केलं आधी जर तुम्ही करून बघा आणि करून बघितल्यानंतर जर तुम्हाला फायदा झाला तर तुम्ही भरतीच्या वेळेला 100% तसं करा. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुणाला दाखवू नका, तुम्ही गपचूपमध्ये स्वतःचं स्वतः करा. गपचूपमध्ये केला तुम्हाला जर रिझल्ट आला तर तुम्ही याचा उपयोग करा. बघा त्याच्याबरोबरच तुम्ही जे उत्तेजन इंजेक्शन असतं, डेकाडोरा म्हणून एक इंजेक्शन आहे, ते जर तुम्ही इंजेक्शन घेतलं तर तुम्ही जे प्रॅक्टिस करताय त्याच्यात काहीसुद्धा बदल होत नाही. फक्त जी तुमची एनर्जी आहे, म्हणजे तुम्ही काय करताय ग्राउंडवर जाताना जे उत्साह असतो ते उत्साह फक्त ते इंजेक्शन वाढवतं. त्यानं काय जे पळायचं आहे त्याच्यात काय हे होत नाही, उत्साह फक्त वाढतो. तुमचं रक्त एकदम स्पीडनं हे होतं आणि तिथे गेल्यानंतर उत्साह वाढतो, त्याच्यामुळे 1-2 मार्क तुमचं वाढू शकतो. मग ते जर तुम्ही मनानं उत्साह घेतला, मनानं जर हे घेतलं, प्रॉपर आराम घेतला, प्रॉपर ट्रेनिंग केलं तर तुम्हाला काहीसुद्धा अडचण येणार नाही. ही इंजेक्शन बिंजेक्शन घ्यायची काहीसुद्धा गरज पडणार नाही. आणि जर इंजेक्शन घेऊन तिथं साईड इफेक्ट झालं तर आणखी अडचणी. बघा, ज्या वेळेला तुम्ही ग्राउंडला जाताय त्यावेळेला तुमच्या बॅगेमध्ये खजूर असणं पण गरजेचं आहे. खजूर आणि 2 जर अंडी जर तुम्हाला भेटली सकाळची खायला तर तुम्ही जेवला नाही तरीसुद्धा तुम्हाला चालते. कॅडबरी बिटबरी सांगितलं मी, त्या सगळ्यांचा वापर करा आणि तुम्हाला याचा 100% फायदा होईल. मी सुद्धा भरतीची तयारी करत होतो, मी सुद्धा अशा पद्धतीनंच केलं आहे, म्हणून माझा अनुभव तुम्हाला मी शेअर केला आहे. तुम्हाला जर वाटत असलं 100% हे करावं तरच करा. आधीगर डेमोला तुम्ही बघा हे ह्याचा फायदा होतोय का, आणि नंतर मग भरतीला जाताना करा. एखाद्याचं ग्राउंड कमी पडायचं आणि ते म्हणायचं सरांनी सांगितलं म्हणून मी तसं केलं. मी स्वतः केलं आहे, मी तुम्हाला सुद्धा रेफर करीन, पण तुम्ही आधीगर ह्याचा अनुभव घ्या आणि नंतर करा. मित्रांनो, चला तर मग आता मी तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असंच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.